नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण सर्वांच्या परिचयाचा कांदा या खाद्यपदार्थांची माहिती पाहू. भाजी, कोथिंबीर, चटणी, सूप, सॅलड, बिर्याणी अशा विविध पदार्थांमध्ये कांदा आपण वापरत असतो. पारंपरिक औषधामध्ये ताप, सर्दी, खोकला आणि शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी कांद्याचा उपयोग होत असतो. कांद्याचा रस केसांवर लावल्याने केसांची वाढ चांगली होते व केस गळती कमी होते. कांद्याचे तेलही घरी आपल्याला करता येते. तसेच केस काळे होण्यासाठी त्याची मदत होते. बाजारातही असे रेडीमेड तेल आता मिळतात. कांद्याचा रस चेहऱ्यावरील पिंपल्सवर आणि चेहऱ्यावरील डागांवर जर लावले तर उपयुक्त ठरू शकतो. कांद्यामधील फ्लॅव्होनॉइड्स व सल्फर रक्तदाब कमी करण्यास मदत करतात. कांद्याचा नियमित उपयोग केल्यास हृदयविकाराचा धोका कमी होतो. कांद्यांमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कांद्यातील फायबरमुळे पचनक्रिया सुधारते. कांद्याचा रस व मध एकत्र घेतल्यास खोकला कमी होतो. कांद्यामध्ये कॅल्शियम असते, त्यामुळे हाडांना ते मजबूत ठेवण्याचे काम करते. साखर नियंत्रित करण्याचे काम कांदा करतो, त्यामुळे मधुमेही व्यक्तींसाठी कांदा उपयुक्त आहे. कांदा नियमित खाल्ल्याने त्वचा तजेलदार होते. कांदा कसा खायचा हे प्रत्येकजण ठरवत असतो, परंतु कांद्याशिवाय कोणतीच भाजी शक्यतो होत नाही. कांदा भाज्यांची चव वाढवत असतो व भाज्यांमधील कोरडेपणा कमी करतो. कच्चा कांदा आपण भाज्यांसोबतही खाऊ शकतो. उदाहरणार्थ पिठलं, काळ्या मसाल्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या, झुणका भाकरही आपल्याला माहिती आहे. कांदे पोहे प्रसिद्ध आहेत. तसेच कांद्याची भजी कोण विसरणार आहे? कच्चा कांदा आरोग्याला नेहमीच फायदेशीर आहे. पूर्वीचे लोक कांदा डोक्यावरच्या पगडीमध्ये ठेवून प्रवास करायचे, त्यामुळे त्यांना कसलाही त्रास होत नसे. तसेच एखादा व्यक्ती जर चक्कर येऊन पडला तर त्याला कांदा हुंगायला दिला तर त्याची चक्कर जात असे, त्याला तेवढ्यापुरते का होईना बरे वाटत असे. हा एक प्रथम उपचार आहे. कांद्याचे अनेक उपयोग सांगितलेले आहेत. औषधी उपयोग पहिल्यापासूनच स्वयंपाकघरात केले जातात. काही धर्मांमध्ये काही महिन्यांमध्ये कांदा खाल्ला जात नाही. चातुर्मास, नवरात्र, श्रावण, त्याला शास्त्रीय कारणेही आहेत. कांद्यामध्ये एक विशेष रासायनिक घटक असतो, त्यामुळे कांदा कापताना आपल्या डोळ्यामध्ये पाणी येते. पण कितीही पाणी आले तरी कांद्याशिवाय आपले पाणी ढळू शकत नाही. प्रत्येक भाजीला आपल्याला स्वयंपाकघरात कांदा लागतो. अशा या कांद्याचा व जास्तीत जास्त उपयोग आपल्याला कसा करता येईल हे आपण पाहूया व भरपूर कांदा खाऊया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा व नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.